मला असं वाटतं की या घटना गंभीर आहेत आणि याला राजकीय नाही, सामाजिक दृष्टिकोनातून पाहिलं गेलं पाहिजे. ज्या वेळेला अशा घटना होतात त्यावेळेला पोलीस हे त्या ठिकाणी प्राणपणाने आरोपी शोधून काढतात, त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतात, त्यांना शिक्षा होते. हे होऊ नये, या घटना होऊ नये याच्यासाठी तुम्ही, मी, आपण सगळ्यांनी एकत्रित पळून काम केलं पाहिजे. ही मला वाटतं काळाची गरज आहे. पोलीस आहेत का? शंभर टक्के आहेत. कायदे आहेत का? शंभर टक्के आहेत. पण या घटना होऊच नये यासाठी आपल्याला काय करता येईल याचा सुद्धा अवेअरनेस आपल्याला करायला पाहिजे. एकशे बारा सारखी एक प्रभावी महिलांच्या सुरक्षेसाठीची हेल्पलाईन नंबर ही सरकारने चालू केलेली आहे, जी ट्रॅकिंगवरती आहे, ज्याला अतिशय चांगला असा प्रतिसाद संपूर्ण राज्यातून आपल्याला पाहायला मिळतोय. या ज्या काही घटना घडतात हे कोणी कोण संबंधित परिचित अशा घटनातून या घटना होतात. डोंगराळेसारखी घटना आपण पाहिली, लहान मुलींवर ते अत्याचार, सत-, सातारासारखी घटना पाहिली, ही चिंतेचा विषय आहे. यामध्ये सुद्धा काही गोष्टी लक्षात आल्या की शेतीवाडीसाठी सगळेजण आपापल्या शेतामध्ये असतात. दुपारच्या वेळेला या घटना घडलेल्या आहेत. दुपारच्या वेळेला कोणीही गावामध्ये नसतं, वृद्ध लोक असतात, मुलं छोटी खेळत असतात. यावेळेला पेट्रोलिंग आणखीन कशी वाढवता येईल, दुपारच्या वेळेला पोलिसांची गस्त कशी वाढेल याबाबत सुद्धा आमच्या चर्चा चालू आहेत. पोलिसांना तशा सूचना सुद्धा आम्ही दिलेल्या आहेत आणि आता ते कामही त्यांनी चालू केलेलं आहे. त्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की या घटना अतिशय अतिशय वेदनादायी आहेत. आरोपी तर पकडले जातातच आहेत, परंतु या घटना होऊच नये यासाठी आपल्याला काही करता येईल का याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे.